आता फक्त ओबीसी ओबीसीच्या जागावर उभं राहणार नाही तर ओबीसी सगळ्या ठिकाणावर ओबीसीचे उमेदवार उभे करणार आणि ओबीसी ओबीसी ला मतदान करायला सांगेल प्रसंगी ओबीसी एस सी एसटी ला मतदान करायला सांगेल पण आमचं आरक्षण गेलंय ही भावना आम्ही ओबीसीच्या शेवटातल्या शेवटच्या घटकापर्यंत आम्ही पोहोचवणारी त्यांना सबक आहे त्यांना धक्का न होता ज्यांचा डीएनए ओबीसी आहे त्यांना धक्का न लावता ओबीसी मतदान करेल सप्टेंबरचा दोन सप्टेंबरचा दो कायदा हा काळा कायदा म्हणून आम्ही डिक्लेअर केलेला आहे त्याला फाडलेला आहे त्याचं दहन केलेलं आहे आणि ओबीसींना आम्ही त्या जे आरच्या त्या गव्हर्नमेंट रिझोल्युशनच्या विरोधामध्ये जागं करतो आहोत की त्या गव्हर्नमेंट रिझोल्युशन द्वारे या महाराष्ट्रामधल्या ओबीसी चे हक्क अधिकार आणि आरक्षण पंचायतराजमधलं संपलेलं आहे म्हणतात की म्हणजे मराठा समाजाला विरोध करणाऱ्यांना जरांगीला माणसांना आम्ही पाडणार जरांगी दहा टक्केची भाषा बोलतोय आम्ही पन्नास साठ टक्क्यांची भाषा बोलतोय त्यामुळे कोण कोणाला पाडल कारण इथं हेड काउंटला आणि इतर लोकसंख्येला मतदानाच्या पेटीमधनं बॅलेटला किंमत आहे त्यामुळे इथल्या आमदारांनी खासदारांनी जरांगीला पाठिंबा देणाऱ्यांनी हे ध्यानात ठेवावं की ओबीसीच्या मताचा अधिकार अजून शाबूत आहे जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत आम्ही जरंगे सारख्या माणसांना हा ठीक आहे ते संघटित आहेत आम्ही असंघटित आहोत हे आव्हान आमच्या समोर आहे पण आम्ही असंघटित माणसांना जर संघटित करू शकलो तर ज्यांनी ज्यांनी जरंगेला पाठिंबा दिला ते सगळे सगळे स्वतः प्रायश्चित्त घेतील माती खातील की आम्ही जरंगेला पाठिंबा देऊन आम्ही खूप मोठी चुक केली त्या ठिकाणी सगळीकडे सभा घेणार आहोत त्या त्यांचे नावं घेऊन आम्ही बोलणार आहोत ऑडिट होणार त्यांचं मग ते शरद पवार असोत की टोपे असोत की अजून कोण असो ते भाजपा मधले असोत की कि शिवसेने ओबीसी ओबीसी ला मतदान करेल ओबीसी एस अथवा एसटीला संस्थेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि नवीन मुळे कुठेतरी जुन्या ओबीसी आण त्यांच्या स्पर्धेमध्ये मूळ सामाजिक न्यायाच्या प्रत्यक्ष असलेला ओबीसी टिकू शकत नाही अरे राज्यकर्त्या आमदाराच्या खासदाराच्या चेल्याच्या विरोधामध्ये गावातला सुतार लोहार कुंभार परीड बेरड बेडर रामोशी मेंढपाळ बंजारा बंजारी हे कसे टिकतील आणि तिकीट तरी कोण देतील आणि भले तिकीट जरी दिली मूळ ओबीसीला आम्ही तिकीट देतोय पण त्याचा पराभूत करण्याचा प्लॅन इथले लोक करतील आणि ओबीसीचं प्रतिनिधित्व पंचायत राजमधन आज संपलेलं असेल आणि उद्या विधानसभा लोकसभेमधलं पूर्णतः संपलेलं असेल जरांगे पटलाला एकच सांगणार आहे चौऱ्याण्णवचा जे आर तू जर रद्द करायला गेला तर त्याचा परिणाम देशभरामधल्या वर होतो आणि देशभरामध्ये देश मग देश जरांगेची जात दोन टक्क्यापेक्षा जास्त लोकसंख्या त्यांची नाही देशभरातला देश ओबीसी जर एकदा पेटून उठला तर जरांगे नावाचं फाळकूट फाळकूट दादा गावगल्लीतला त्याचं काय होईल याची कल्पना तुम्ही करा धनंजय दिला दोन टक्क्यातून बाहेर काढण्याची भाषा टक्क्यात सुद्धा ठेवणार नाही टक्क्यात सोडाओ काय विषय काय आहे जे की जे चौऱ्याण्णवच्या मंडल आयोगाच्या जे आर ला जो चॅलेंज करायचं म्हणतोय त्या जरांगीची देशभराच्या लोकसंख्येमध्ये किती संख्या आहे पण एक होईल नक्की जरांगी आमचं आरक्षण काढून घेतील किंवा आमच्या आरक्षणात त्यांनी धुडगूस घातलाय पण आम्ही मात्र आमदारकीचं आणि खासदारकीचं सगळं आरक्षण म्हणजे सगळे जागा आम्ही पाडू आणि ओबीसीच्या माणसांना निवडून द्यायचा प्रयत्न इथून पुढच्या कालावधीमध्ये आम्ही निश्चित करू केला की अजितदादांचे आहेत विखे पाटलांचे आहेत हर्षवर्धन पाटलांचे आहेत पवारांचे आहेत किती लोकांचे सांगू ज्यांना रिपीट आगेन नागेन आमदार खासदार आम मंत्री आमदार खासदार मंत्री महसूल मंत्री गृहमंत्री कृषी मंत्री, मंत्री केलं त्या माणसांनी दारूचे कारखाने चालवले समतेचं चा तत्व महाराष्ट्राचं पुढे शाहू आंबेडकरांचा सामाजिक न्याय या कारखानदारांच्या वायनरीमध्ये त्याचं गळप करून टाकलं या, या लोकांनी आमच्या हक्काधिकारांचं अधिकारांचं आम्हा आम्हा एका माणसानं जर सामाजिक न्यायाची भाषा बोलली तर त्याला कारखान्याच्या धुराड्यामध्ये घालण्याचं काम इथल्या कारखानदारांनी केलंय कुठला सामाजिक न्याय कुठलं आरक्षण कुठला विजयंती कुठलं पाल उचल पाल पुढच्या गावाला चाल कुठल्या भटक्याला घर तर मिळालंय का त्यामुळे हे ही तात्विक लढाई ही खूप मोठी क्रांतीची लढाई कारखानदारांना कारखानदारांच्या दरडेखोरांच्या टोळीला आम्ही इथून पुढच्या कालावधीमध्ये धडा शिकू हे खूप मोठ्या धैर्यानं आणि खूप मोठ्या धाडसानं मी महाराष्ट्रासमोर बोलतोय वंजारी समाजाला दिलेलं दोन टक्के आरक्षण पाटलांनी काही बोलतील कधी यवलावाल्याच्या विरुद्ध बोलतील कधी धनगर बांधवांच्या विरुद्ध बोलतील कधी कुणाच्या बद्दल बोलतील आम्हाला फरक पडत नाही आम्ही मंडल आयोगाच्या समर्थनात आरक्षणाच्या समर्थनात आरक्षण वाचवण्यासाठी रस्त्यावरचा खूप मोठा लढा या महाराष्ट्रात उभा करू सतरा तारखेला मध्ये ओबीसीचा मेळावा होतोय आणि त्याला आतापासूनच विरोध होताना पाहायला कोण विरोध करतोय देशात लोकशाही आहे का हुकुमशाही आहे अजून कुठला माईचा लाल या देशामध्ये लोकशाही ज्या दिवसापासून आम्ही स्वीकारली तेव्हापासून इथल्या व्यवस्थेला चॅलेंज करणारा एकही माईचा लाल अजून पैदा झालेला नाही बाईट त्याच्या जा बापाची जागीर आहे का बीड म्हणजे बीडचा सात बारा ह्याच्या नावावर आहे का आम्ही काही खाजगी प्रॉपर्टीत अतिक्रमण करतोय का अरे आम्ही लोकशाहीमध्ये राहतोय लोकशाही मार्गाने जर आम्ही मेळावा घेत असू आम्ही संवाद साधत असू अडवणारे हे कोण आणि हेनी आम्हाला बीड आडवलं बीड मध्ये आम्ही राहत नाही का आणि मग आम्ही यांना दुसरीकडे अडवायचं का मग काही बोलतात बरळतात चालेल